काय समस्या आहे आणि डॉक्टरांनी तपासलं का काय?
सर, मी एक दीड महिन्यापासून इथं चक्कर मारते. इथं ते ॲडमिट केलेलं होतं पेशंट. आता एक त्यांनी इथून कॅन्सरला पाठवलं. कॅन्सरवाल्यांनी CT स्कॅनचं DVD आणा म्हणे ॲडमिट पेशंट असताना. इथं आले तर मी 8-10 दिवसांनी इथं चक्कर मारते, मला DVD द्या. ते काही त्यांना पेशंट ॲडमिट करत नाही. तर ते म्हणताय आमच्याकडून डिलेट झाली. मग मी गुरुवारी पण गेले, गुरुवारी म्हणते आता मंगळवारी या म्हणे. मंगळवारी आल्याच्या नंतर आता त्यांनी 3 तारीख दिली. तर मग आता तुम्ही सांगा, एवढे 8-10 दिवसाचं पेशंटला काही झालं त्याचं जिम्मेदार कोण? या ताईंना बोलवलं, ताईंनी खूप मदत केली. कधी पण फोन केलं ते 8-15 दिवसांनी महिन्यापासून माझ्याबरोबर फिरताय. त्यांना त्यांची तब्येत बरी नाही तरी ते आज पण आल्या. त्यांनी बोलल्याच्या नंतर ते म्हणता आहे, मला 1.5 महिन्यापासून घुमवत आहे. आणि आता ताई बोलल्याच्या नंतर ते म्हणते आहे आमच्याकडे DVD आम्ही देतो.
वडिलांचं नाव काय आहे आणि त्यांना कोणता आजार झाला?
त्यांना कॅन्सरचा आजार झालेला आहे.
वडिलांचं नाव?
कप्पू सिंग ठाकूर, लासूर स्टेशनला राहतात ते. ते लासूर स्टेशनहून रोज येणं जाणं करताय आणि तब्येत इतकी खराब झालेली आहे त्यांची, म्हणजे खूप चालता येत नाही आहे, जेवण वगैरे सोडूनच दिलेलं आहे. तरी तू पेशंट घेऊन इथं 1 महिन्यापासून फिरतेस.
कोणत्या वॉर्डमध्ये ॲडमिट?
8 नंबरला होते.
या संदर्भात तुम्ही डॉक्टरशी काही बोलला का?
डॉक्टरांनी इथून तिकडे पाठवून दिलं. त्याच्यानंतर आता ते डॉक्टर फोन काही उचलत नाही. इथं CT स्कॅनला गेले तर नाहीच म्हणतात, CDच नाही आहे, आमच्याकडून डिलेट झाली. आता डिलेट झाली तर चुकी त्यांची आहे ना सर. हां, घाटी म्हणजे सरकारी हॉस्पिटल आहे, जिम्मेदारी त्यांची द्यायची. ते डिलेट झालं, एक 15 दिवसापासून डिलेट झालं म्हणतायत.
म्हणजे याच्यामध्ये सपशाला डॉक्टरांचा निष्काळजीपणा वाटतोय का?
हां, निष्काळजीपणाचे ना. आता घाटी कशासाठी? गरिबांसाठी. आणि ते गरिबाचीच मदत करत नाही ना. चक्रा मारा, पेशंट घेऊन कसं चक्कर मारायची? एकटं माणूस राहिलं तर चक्कर मार.
वडिलांची तब्येत कशी आहे?
खूप खराब आहे सर. आणलेलं मी पेशंट इथं घाटीला. काही जेवण खावण काहीच नाही.
त्यांचं वय किती आहे आता?
त्यांचं वय 75 आहे.
आणि तुमच्यासोबत त्या म्हणजे पेशंटच्या हे पण आहे, मुलगी.
मुलगी आहे त्या. करुणाताई.
काय तुम्ही आता तुम्ही जाऊन पाहणी केली, काय निष्पन्न?
मी गेल्या 1 महिन्यापासून ते मला कॉल करतात. मी 18 नंबर वॉर्डमध्ये पण गेले होते, त्यांचा परिचय करून घेतला आणि त्यानंतर डॉक्टरांशी पण बोलले आणि त्यावेळेस मला असं कळालं होतं की त्यांना रेफर करणार आहे.
कॅन्सर हॉस्पिटलला. मग सतत त्यांचे कॉल यायचे मला. त्यांना थोडंही काही हलगर्जीपणा हॉस्पिटलमध्ये वाटला तर त्या मला कॉल करतात आणि मी गेल्यानंतर ते काम मी त्या डॉक्टर लोकांशी बोलते, सिस्टर लोकांशी बोलते. आत्ताही मी सकाळी त्यांचा मला कॉल आला, त्यावेळेस मी माझ्या घरी होते आणि मग मी इथे घाटी हॉस्पिटलमध्ये आले. घाटी हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर मी त्यांना घेऊन CT scan ह्या विभागाला गेले. मी तिथे सिस्टरांना विनंती केली, डॉक्टरांना विनंती केली की पेशंट अशा स्टेपवर असताना तुम्ही त्या व्यक्ती, ज्या व्यक्तीला धरून आणायला लागली मुलगी, त्या ज्या व्यक्तीला चालता येत नाही आहे, शक्ती नाही आहे त्या पेशंटला, आणि तुम्ही त्यांना चकरा मारायला लावू नका. आणि त्यांनी काय केलं, आधी जो CT scan त्यांचा काढला होता तर तो त्यांच्याकडनं डिलीट झाला असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. आणि मग त्यांना पुन्हा फॉर्म भरून द्यावा लागला, पुन्हा डेट 3 तारखेची दिली त्यांना. मग ते आधीच इतके 10-15 दिवसापासून उपाशी आहे, त्यांना काही अन्न पाणी जात नाही आणि परत जर 8 दिवस ते अशाच MEM मध्ये राहिले समजा तर त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो असं त्यांच्या मुलीचं म्हणणं होतं. तर मी विनंती फार केल्यानंतर तरी देखील सिस्टरांनी आणि डॉक्टरांनी माझं ऐकलं नाही. आणि त्यानंतर मी तो त्यांचा जो रिपोर्ट होता आधीचा पेपरवर्क तो घेऊन मी RMO सरांकडे गेले, तिथं विनंती केली आणि विनंती केल्यानंतर तिथून कॉल गेला आणि तिथं लेडीज 2 RMO होत्या, त्यांनी फोन केल्यानंतर त्या फोनच्या माध्यमातून असं कळालं की त्यांच्याकडे ती व्हिडिओ आहे. मग आहे तर तुम्ही आधी पेशंटला का नाही दिला? माझा हा प्रश्न आहे की तुम्ही पेशंटला का चक्कर मारायला लावता, का असं परेशान करता? तर माझं एक प्रशासनाला ही विनंती आहे की असं गरीब लोकांना, ही घाटी जी आहे ते गरीब लोकांसाठी आहे आणि गरीब लोकांना ह्या जी योजना आहे त्याचा फायदा झाला पाहिजे. गरीब लोक किती चकरा मारतील. आज लासूर स्टेशनपासून जर त्यांना इथं घाटीमध्ये यायचा प्रश्न पडतोय तर 500 रुपये खर्च होतात आणि त्यामध्ये जर घाटीचे जे कर्मचारी आहेत, जे काही डॉक्टर लोक आहेत ते त्यांना चकरा मारायला लावायला लागले, ते कुठेतरी चुकीचं वाटतंय. तर प्रशासनाला आणि घाटी जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना देखील माझी विनंती आहे की कृपया ही दखल घ्या की इथं मनुष्यबळ कमी आहे की काय आहे हे तुम्ही तिथे सर्वे करा, वॉर्ड टू वॉर्ड, आणि बघा कोणाला काय समस्या आहेत. जर सरकारी खात्यातून नाही घेतलं तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दाराला देऊन मनुष्यबळ वाढवा. प्लीज ही विनंती आहे माझी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून.
आपलं नाव?
माझं नाव ज्योती रवींद्र जगधने.